ओबीसींमधून आरक्षण दिल्यानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडेंनी सुद्धा जरांगे पाटलांना एक सल्ला दिलाय. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक ओबीसी लाख ओबीसी मानावं आणि लोकांमधील वितुष्ट कमी करावं असं मत पंकजा मुंडेंनी व्यक्त केलंय. तसंच सरकारनं ओबीसींना धक्का कसा लागला नाही हे समजावून सांगावं असं देखील आवाहन पंकजा मुंडे यांनी सरकारला केलंय.
धक्का लागणार नाही, लागणार नाही हे वाक्य मी फार लोकांकडनं ऐकते, पण ओबीसींना धक्का लागलेलाच आहे. पण आता लागलेलाच आहे तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतायत धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल. आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे तर आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं.